शेटफळ नागोबाचे या गावात नागपंचमीला केली जात होती जिवंत नागाची पूजा. 2 वर्षांपासून प्रथा बंद, ग्रामस्थ नाराज. जुनी परंपरा सुरू करण्याची ग्रामस्थांची मागणी. करमाळा तालुक्यातील शेटफळ या गावाचं वैशिष्ट्य हे आहे की येथील प्रत्येक घर, घरातील प्रत्येक माणूस हा सर्पमित्र आहे. इतकंच नव्हे तर काही घरात नागोबा येऊन मुक्काम करण्यासाठी एक जागा आहे. ही या गावातील परंपरा आहे. या गावात सापमुक्त विहार करतात. या गावात 5 ते 7 फूट लांबीचे नागोबा दृष्टीस पडतात, पण गावातील लोकांना सापांची भीती वाटत नाही. या गावात नागोबाला कधीच मारलं जात नाही. त्यामुळे या गावातील नागोबांचे आयुष्य वाढते. नागोबाचे शेटफळ हे गाव जिवंत नागांची पूजा करून नागपंचमी साजरी करणारं गाव म्हणून या गावाची ओळख होती. परंतु 2 वर्षांपासून वन खात्याकडून या सणावर बंदी घातली असून याबद्दल नागरिकांनी नाराजी व्यक्त केली असून आमची जुनी परंपरा सुरू करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आपल्या गावामध्ये नागपंचमी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातात. शासनाने बंदी घातल्यानंतर जे कार्यक्रम आहे तो पारंपरिक तो बंद करण्यात आला आहे. त्याबाबत आपली काय मागणी असणार आहे?
आमची प्रशासनाकडे एकच मागणी आहे की गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या गावात नागपंचमी हा एकदम अख्खं गाव गुन्ह्या गोविंदाने साजरा करत आहे नागपंचमी सण. कित्येक नागदेवता इथं ऑटोमॅटिक मंदिराच्या बाजूला मंदिरात निघतात. ते कुठून रानातून किंवा बाहेर गावातून कोण आणायला कधी जात नाही. इथंच नाग निघलेले नाग आम्ही पूजाचं काम मागच्या माग करत होतो. पण त्यानंतर शासनाने, फॉरेस्ट खात्याने जी बंदी घातलेली आहे, आज 3, 4, 5 ठिकाणी नाग निघले होते, तरी सुद्धा गेल्या वर्षी तंबी दिल्यामुळं एकही माणूस नाग काठीवरती घेऊन मंदिरात किंवा मंदिराच्या आजूबाजूला सुद्धा फिरकलेला नाही. तरी प्रशासनाने आम्हाला तो तसा सण म्हणजे नागदेवतेची पूजा करायचं परवानगी मिळावी, एवढी आमच्या समस्त गावकऱ्यांतर्फे विनंती आहे.